नमस्कार. पार्थ आणि काव्या कुठेतरी बाहेर गेलेले असतात. त्याच वेळेला पार्थचा मोबाईल अचानक डेड होतो आणि त्याच वेळेला पार्थ काव्याला म्हणतो, काव्या एक काम कराल का प्लीज, लवकरात लवकर जीवाला फोन लावा. त्यावेळेला काव्या म्हणते, तुमच्या फोनवरून लावा ना. तेव्हा पार्थ बोलतो, माझ्या मोबाईलची बॅटरी स्विच ऑफ झाली आहे, प्लीज प्लीज तुम्ही लवकरात लवकर फोन लावताय का, जेणेकरून मला त्याला बोलवता येईल. अहो गाडी सुरू होत नाही आहे. हे ऐकून काव्या म्हणते, हो लावते. आणि काव्याने तिचा मोबाईल काढलेला असतो. काव्या फोन लावायला जाते तर काव्या खूपच नाराज असते. तिच्या मोबाईलमध्ये जीवाचं नाव जीविका म्हणून लिहिलेलं असतं, म्हणून तिला खूपच भीती वाटत असते. त्यावेळेला लगेच पार्थ विचारतो, लागला का फोन? त्यावेळेला काव्या बोलते हो. आणि त्यावेळेला पार्थ काव्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतो आणि बोलायला जाणार तेवढ्यात जीवा तिकडून बोलतो, तुला किती वेळा सांगायला फोन करायचा नाही म्हणून, मला तुझ्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आणि काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही, एक गोष्ट लक्षात ठेव. तेवढ्यात मात्र पार्थ बोलतो, अरे काय झालंय जीवा? तेव्हा लगेच पा जीवा खूपच घाबरतो. जीवाला काय बोलावं तेच कळत नाही. जीवा खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच जीवा फोन कट करतो आणि तेवढ्यात मात्र पार्थचं लक्ष काव्याच्या मोबाईलमधील जीविकाकडे जातं. तेव्हा सकाळचं नंदिनीचं वागणं त्याला आठवतं. नंदिनीने जीविकाला हाक मारलेली असते. त्यावेळेला लगेच पार्थ समजून जातो की काव्या ही जीविका आहे. त्यावेळेला लगेच पार्थ काव्याला विचारतो, काव्या मला खरं खरं सांगा, ही जीविका नक्की कोण? त्यावेळेला काव्या स्वतःशीच म्हणते, बापरे आता मी नक्की काय सांगू मलाच कळत नाही, मला समजतच नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, जे काही आहे ते मला यांना सांगावंच लागेल. किती दिवस मी सत्य लपवून ठेवू आणि मला आता सत्य लपवायचं नाही. हे ऐकून ती लगेच पार्थला म्हणते, पार्थ जीवा हाच जीविका आहे. हे ऐकून पार्थच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि पार्थ गाडी जोरात स्टार्ट करतो आणि घरी आलेला असतो. त्यावेळेला काव्या पार्थला म्हणते, पार्थ जेव्हा मी तुम्हाला सांगितलं तेव्हा तुम्ही काहीच का बोलला नाहीत? तेव्हा लगेच पार्थ गाडीचा दरवाजा उघडतो आणि काव्याला फरफटत बाहेर काढतो आणि काव्याला हॉलमध्ये आणून टाकतो. तेव्हा मात्र मालिनी पार्थवरती चिडते आणि नंदिनी मोठ्याने बोलते, पार्थ तुम्ही कसं वागताय कळतंय का तुम्हाला? पार्थ तुम्ही असे कसे काय वागू शकता मलाच कळत नाही. तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती.
त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काय आहे ना नंदिनी, तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहे आणि काय नाही ते मला समजत नाही. खरं सांगायचं तर आता मला कळतच नाही काय वागावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. काही झालं तरीसुद्धा मला मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायलाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, आता तर मला समजतच नाही की काय करावं ते. नंदिनी, तुम्हाला माहिती आहे का आपला मोठा खूप विश्वासघात झालाय आणि हा विश्वासघात दुसरं तिसरं कोणी नसून तर माझ्या भावाने आणि तुमच्या बहिणीनेच केलाय. हे ऐकून नंदिनी बोलते, एक मिनिट पार्थ, काव्याने तुमचा विश्वासघात केलाय? त्यावेळेला पार्थ बोलतो, नुसता माझा नाही, त्यांनी तुमचा सुद्धा विश्वासघात केलाय. खरं तर त्या असं का वागल्या तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र नंदिनी जीवाला बोलते, जीवा काय झालंय, हे सर्व काय चालू आहे? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी तर तुमच्या समोर उभा आहे, मला तर यातलं काहीच माहिती नाही नंदिनी. त्यावेळेला लगेच पार्थ तिथून रागाने निघून जात असताना पार्थ काव्याला बोलतो, काव्या हिंमत असेल तर स्वतःच्या बहिणीला सांग, जर का तू स्वतःच्या बहिणीला सांगितलंस तर बरं होईल. खरं तर मला तुझं वागणंच पटत नाही, तू असं का वागतेस तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच काव्या पार्थला बोलते, पार्थ प्लीज ऐकून तरी घ्या. त्यावेळेला मालिनी काव्याला विचारते, काव्या काय झालंय, मला खरं खरं सांगशील का? काव्या प्लीज मला खरं खरं काय ते सांग, कारण मला तुझं वागणं पटत नाही आहे. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, खरं सांगू का मालिनी काकू, माझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि हे सर्व जीव पार्थला कळालंय आणि म्हणूनच पार्थ चिडलेत. हे ऐकून मालिनी बोलते, तू काय बोलतेस, तुझं तुला तरी समजतंय. तेवढ्यात नंदिनी जोरजोरात रडायला लागते आणि नंदिनी जीवाला बोलते, जीवा तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलं ते? जीवा तुम्ही माझा विश्वासघात केलात. जीवा खरं तर तुमच्याकडून मला कसलीच अपेक्षा नाही. खरं सांगायला गेलं तर जीवा मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे तुम्ही कधीच माझ्याशी खरं बोलला नाहीत. मी तुम्हाला विचारलं होतं जीवा हे नक्की काय आहे, पण तुम्ही मात्र त्यावेळेला माझी फसवणूक केलीत. पण आता मात्र मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तुम्ही असं का वागलात? तुम्हाला असं वागून काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही.
आता तर मला काहीच समजत नाही असंच कळतंय. त्यावेळेला लगेच जीवा नंदिनीजवळ जातो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी प्लीज तुम्ही तरी समजून घ्या, मी तुमची फसवणूक केली नाही. नंदिनी तुम्ही असं का वागताय मलाच कळत नाही. नंदिनी प्लीज प्लीज नंदिनी माझ्या मनाचा विचार करा. तेव्हा नंदिनी बोलते, मला मला आता कोणाच्याच मनाचा विचार करायचा नाही. माझ्या सख्या बहिणीने माझा विश्वासघात केला. माझ्या सख्या बहिणीकडून मला ही अपेक्षाच नव्हती. आज ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने काव्याने माझ्याजवळून सत्य लपवलंय ते बघता तरी काव्या कधीच मी तुला माफ करणार नाही. मला तर तुझं वागणंच कळत नाही. खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. काव्या प्लीज तू स्वतःला सावर. तू जे काही करतेस ते नीट समजून घे. मला तर आता कळतच नाही काव्या तुझ्याशी कसं बोलावं ते. त्यावेळेला लगेच काव्या नंदिनीचे पाय धरते आणि नंदिनीला बोलते, ताई प्लीज मी तुला फसवलं नाही. त्यावेळेला लगेच नंदिनी जीवाला बोलते, जीवा आपला संबंध एवढाच होता, यापुढे आपण संबंध नको ठेवायला. यापुढे आपण जर का योग्य निर्णय घेतला तर तुम्ही सुद्धा नीट संसार करू शकाल. जीवा मी तुम्हाला घटस्फोट देते जेणेकरून तुम्ही आणि काव्या एकत्र याल. तेव्हा मात्र जीवा बोलतो, काही झालं तरी मी तुम्हाला घटस्फोट देणार नाही. मी तुमच्याशी लग्न केलंय आणि मी तुम्हाला दिलेलं वचन पाळणार. नंदिनी तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने घेतलेला निर्णय जीवा फेटाळून लावेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.